देवठाण ग्रामसभेत दारूबंदीचा निर्णय, पोलिसांच्या कृतीवर प्रचंड ग्रामस्थांची नाराजी. अकोले तालुक्यातील देवठाण ग्रामसभेत आजपासून गावात चालू असलेल्या अवैध धंदे, दारू, मटका, जुगार बंद करण्याचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करताना ग्रामस्थ व ग्रामपंचायत वारंवार मागणी करीत असून सुद्धा दारू विक्रेत्यांना पोलीस सहकार्य करत असल्यामुळे गावातील दारू बंद होत नाही, असा सूर ग्रामस्थांनी लावला. अनेकांनी पोलिसांबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली. देवठाण गावच्या सरपंच सौ विजया सहाणे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा संपन्न झाली. यावेळी ग्रामसेवक संजय वाघ यांनी ग्रामस्थांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. दोन दिवसापूर्वी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुधीर शेळके यांच्या नेतृत्वाखाली अकोले पोलीस ठाण्यात सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन निवेदन दिलं होतं. यावेळी झालेल्या चर्चेच्या वेळेस समशेरपूर दूरक्षेत्र विभागातील कामगिरीवर असलेले पोलीस आपले कर्तव्य नीट बजावत नाहीत. दारू विक्रेत्यांना सहकार्य करीत गावात आल्यानंतर ऊठ बस नेहमी दारू विक्रेत्यांच्या बरोबर असते. त्यामुळे ग्रामस्थांना तीव्र संताप आलेला आहे. त्यामुळे या ठरावाच्या निमित्ताने ग्रामस्थांना मनमोकळे करण्याची व पोलिसांवर टीका करण्याची संधी आली, ती ग्रामस्थांनी सोडली नाही. यावेळी ग्रामसभेत बोलताना ग्रुप ग्रामपंचायत समितीचे माजी सदस्य अरुण शेळके म्हणाले की, दारूबंदीवर आम्ही वारंवार प्रयत्न केला, अनेक वेळा निवेदनं दिली, जिल्हा पोलीस अधीक्षकांपर्यंत पाठपुरावा केला, दारूबंदी अधिकाऱ्यांना भेटलो, परंतु ते साथ देत नाहीत. पकडून नेलेले दारू विक्रेते दोन तासात गावात हजर होतात. पोलीस त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही, असे शेळके म्हणाले. कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांनी व्यसनाधीन लोकांमुळे कुटुंबाची बरबादी होते, त्यामुळे दारू, मटका, जुगार बंद झालीच पाहिजे, सर्व ग्रामस्थांनी साथ द्यावी, असे आपले म्हणणे मांडताना श्री कातोरे म्हणाले. गरिबांचे आंदोलनाचे प्रणेते महेश सोनवणे सर यांनी बोलताना म्हटले की, माझं घर गावठाणात आहे. घराच्या दोन्ही बाजूंना मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते. या दोन्ही गल्लीमध्ये नेहमी अशांतता असते. दारुड्यांचा सुळसुळाट असल्याने आम्हाला व महिलांना गल्लीत फिरण्याचं कठीण झालं आहे. त्यामुळे दारूबंदी झालीच पाहिजे अशी अत्यंत आग्रही भूमिका धरली. तिला ग्रामस्थांनी साथ दिली. त्यांच्या भूमिकांना पाठिंबा देऊन गावात दारूबंदी करण्याचा निर्णय घेण्यात आला. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी सदस्य सीताबाई पथवे, अमृतसागर दूध संघाचे माजी संचालक शिवाजी पाटोळे, जनलक्ष्मी पतसंस्थेचे संचालक व माजी सरपंच केशव बोडके, बुवासाहेब नवले, पंचवटी संचालक कॉम्रेड एकनाथ सहाणे, शिवसेना विभाग प्रमुख अजय शेळके इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
मी सांगितलं का ते माझ्याकडून त्या वस्तू त्याच्यापर्यंत गेलेलं आहे, काय असेल ते तुम्ही ते त्याला सोडून ते मिटवून टाका. तिथं तो विषय संपलेला आहे.
चूक सुद्धा जी माणसाची असते ना, ज्या माणसाकडून चूक होती त्याचं काळी सुद्धा वाघासारखं लागतं का ती चूक झालेली. आणि त्यावेळेस मी अरुणला सांगितलं होतं, सीताबाईला सुद्धा सांगितलं, त्याच्यावर पडदा पडलेला आहे. दुसरी गोष्ट अशी का ह्या तालुक्यामध्ये अनेक वेळा आंदोलनं झाले, संघर्ष झाले, मोर्चे झाले आणि आता काहीतरी कारवाई चालू आहे का तालुक्यामध्ये व्यसनमुक्ती झाली पाहिजे, दारूबंदी झाली पाहिजे. याही ठिकाणी तोच मुद्दा निघणार आहे. तालुक्यामध्ये म्हणल्यापेक्षा आपल्या गावामध्ये दारूबंदी झाली पाहिजे, व्यसनमुक्ती झाली पाहिजे, परंतु सगळ्यांना विश्वासात घेऊन झाली पाहिजे, सगळ्यांना एकत्रित करून झाली पाहिजे. त्याला फांद्या फोडण्यापेक्षा आपलं घर आपण स्वतः वाचवा. दुसऱ्याच्या जागांक बोट केल्यापेक्षा, दुसऱ्यांच्या पोरांक बोट केल्यापेक्षा आपण आपल्या डोळ्यांनी बघितलेले कुणा कुणाचे घर अक्षरशः उद्ध्वस्त झालेले, ते उद्ध्वस्त होऊ नये, गाव उद्ध्वस्त होऊ नये, गाव टिकावं म्हणून सगळ्यांनी एक चांगल्यापैकी निर्णय घ्या आणि त्याला कुठंतरी वेगळ्या वळणाने या देशामध्ये आपलं कुठं जर नाव जाईल, आपण सर्वांनी त्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडावी.
सगळंच बंद करा दारू.
इथून दारूवाला धरून दिला का एक दोन तासातच दारूवाला परत येतो.
हां हां आलो थोड्या टायमानं आलो.
होईल येत आहेच, पण जेव्हा जेव्हा दारू पकडली मग दोन बॉक्स असेल, चार बॉक्स असेल, याचे सगळे पुरावे, व्हिडिओ ते सगळे आमच्याकडे आहेत.
मला घरी काम आहे थोडं.
हे सुद्धा आम्ही डिपार्टमेंटला वेळोवेळी सांगितलं. मग एस पी असेल, अं, ते चंदन शिवे साहेब होते श्रीरामपूरचे, ते असेल, त्यांना इथं असा एक तर हाईट प्रकार असा झाला दारूवाल्यांचा, त्या एक्साईज लोकांचा, का त्यांनी दारूवाला धरला आणि आमच्या इथं आणून म्हणे यांनी मला धरायला सांगितलं. इथं दारूवाल्याला आम्हाला विनाकारण मारावं लागलं. आता दारूवाल्यांच्या आणि आमच्या काही भावबंदकी नाही, पण गावात शांतता बिघडू नये म्हणून आपण हे सगळं करतो.